नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत पॉवर ट्रॅक शोरूम येथे. येथे POWERTRAC EURO G अठ्ठावीस फोर बाय फोर हा ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. तर आपण समोर पाहू शकता POWERTRAC EURO G अठ्ठावीस हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. अठ्ठावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त पन्नास तास चाललेला आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सहा बाराचा आहे. समोरच बाजूस मजबूत असं वेट आहे, आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही, कारण हा ट्रॅक्टर फक्त पन्नास तास चाललेला आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. साईड गिअरमध्ये हा ट्रॅक्टर येतो. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर आठ तीन वीसचा आहे. तसेच मागच्याही बाजूने ट्रॅक्टर पाहून घ्या. ह्या ट्रॅक्टरला शोरूमची पाच वर्षाची वॉरंटी राहील व हा ट्रॅक्टर जो घेणार आहे तो फर्स्ट ओनर राहील. तुम्ही ह्याही टायरचे नक्षे पाहू शकता. चारही टायर एम आर एफचे आहेत. आपण ट्रॅक्टरचे तास पाहू शकता. फक्त पन्नास तास चाललेला ट्रॅक्टर आहे. आपण समोर पाहू शकता. POWERTRAC EURO G अठ्ठावीस हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. अठ्ठावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर बाय फोर कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरला पाच वर्षाची वॉरंटी चालू आहे व जो ट्रॅक्टर हा घेईन त्याच्यावर फर्स्ट ओनर म्हणून येईन, सेकंड हँड म्हणून येणार नाही, डायरेक्ट फर्स्ट ओनर होईल. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे चार लाख पन्नास हजार रुपये. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tractor master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.